आमचा हा लढा किती वर्ष चालू आहे तरी पण सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आता मी थोडक्यात म्हणून सांगतो, बिडीडी चाळ ते पुनर्विकास करतायत. बिडीडी चाळचा बिडीडी चाळचा पुनर्विकास होताना त्यांना श्रीनिवासमध्ये तुम्ही हलवलं, श्रीनिवासमध्ये जागा देतात, मग ह्या आमच्या गिरणी कामगारांना का नाही? काय वारसांना का नाही? हा, त्यांच्यासाठी जागा काय रिकाम्या नाहीत का? आणि ते बिडीडी चाळ तोडतायत आणि त्यांना बरोबर तिकडे तुम्ही हलवताय. गेट मोठे मोठे टॉवरमध्ये, केवढे मोठे टॉवर आहेत ते, हा का ते रिकामे नाहीत पडल्या. आणि गिरणी कामगारांसाठी म्हणतात की जागा रिकाम्या नाहीत, इकडे हे नाही, पण बिडीडी चाळीवाल्यांसाठी कशी काय तुम्ही रिकामे करताय? त्यांच्यासाठी बरोबर चाललंय. आता तो टाटा बांधतोय ते टाटा, ते आता काय टाटावाले रिकामे करत की कुणी वाले. आणि आता माझं पण एक थोडंसं जरा मना मनामध्ये पण जळतं की जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझे बाबा अगदी मिलच्या पगार झाल्याबरोबर राष्ट्रीय मिल मजदूर संघाचं त्या पावती फाडायला पहिले जायचे आणि म्हणायचे, बाबा बाबा हे ठेव रे बाबा, ही पावती तुला जपून ठेवा, पुढे कामाला येईल रे. मग पावती त्यावेळी काय दोन रुपयाची होती की पाच रुपयाची माहिती नाही, ते बऱ्याच पावत्या साठल्या. परंतु काय सचिन भाऊ आहेत पण आमच्याकडे लक्ष देत नाही इकडे. हा, कमीत कमी त्यांनी तरी आमचं एक पालकत्व म्हणून घेऊन त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि मला अगदी माझा पण रक्त आता किती वर्ष झाले, हा हेमंत राऊळ होते तेव्हापासून आम्ही हे लढतो. घरामध्ये पत्र येत होते आणि आता हे मोबाईलवर मेसेज येत आहेत, सगळं काय आमचं काम हे मोबाईलवर चाललंय. त्या पत्रांनी वगैरे घर अगदी घर किती साठला होते पत्र माझ्या, परंतु काही उपयोग झाला नाही. शेवटी काय आता हे सरकार आम्हाला कुठे टाकणार? ते पेन आपलं कोणला उरण कोणला इकडे तिकडे, तर उरण कोणला गिरणीच्या जागेवर आम्हाला घरं भेटली पाहिजे. काय आमच्याकडून जास्त तरी बाकी आम्हाला ते बाहेर टाकायचा नाही कधी.
कामगार एकजुटीचा विजय.
माझे वडील मॉडर्न मिल महालक्ष्मी येथे एकोणीसशे शेहेचाळीसपासून काम करत होते. काम करत जे गावावरून ज्यावेळेस आले त्यावेळेस ते संपूर्ण हयात पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष काय त्यांनी सर्व्हिस केली, त्या सर्व्हिसमध्ये ते त्यांच्या स्वतःच्या मालकीचं मुंबईमध्ये घर घेऊ शकले नाही. ते गावच्या मंडळाच्या खोल्यांमध्ये राहायचे. तर आता सध्या ते हयात नाही, पण मी त्यांचा एक वारस म्हणून मुलगा, तर आता मी त्यांच्या हक्काच्या घरासाठी चळवळीमध्ये भाग घेत आहे. तरी सरकारला विनंती आहे की कामगार हयात नसताना त्यांना तर घर मिळालं नाही, पण कमीत कमी त्यांच्या वारसांना तरी घर मिळावं आणि मुंबईमध्येच घर मिळावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय.